राज्यातील फेमस योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला पंधराशे रुपये दरमहा मिळतात, दरमहा. ओके, तर आता बघा बहिणींनो, आता अर्जाची छाननी सुरू आहे, अर्जाची छाननी सुरू आहे. यामध्ये भरपूर बहिणी अपात्र केल्या जात आहे. अपात्र केल्या जात आहे म्हणजे ज्या बहिणी या निकषात बसत नाही त्यांना योजनेचा लाभ कसा मिळेल, बरोबर आहे की नाही? चार चाकी वाहन असेल, सरकारी नोकरीत तुम्ही असाल, सरकारी नोकरीत असाल, त्यानंतर चार चाकी वाहन असेल, अडीच लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त असेल, त्यानंतर आयकरदाता असाल, तर हे काही निकष आहेत, निकष. आणि हे निकष जे आहेत योजना सुरू झाल्यापासून हे निकष लागू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या बहिणी पात्र आहेत फक्त त्यांनाच पैसे मिळणार आहेत. आता मे महिन्याचा हप्ता नुकताच सर्व पात्र पात्र बहिणींच्या खात्यात सर्व पात्र बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे.